तुम्ही हे मार्गदर्शन घेण्या अगोदर तुम्ही द्राक्ष बागायतदार आहेत, ह्याला काय काय द्यायला काय कमी पडले होते का?
हम्म. नाहीच की.
तरी उचलत नव्हतं, आहे का नाही?
नव्हतं उचलतच नव्हतं.
आणि
तुम्हाला सगळ्या ग्रेड कुठल्या सोडल्यानंतर काय सोडल्यानंतर काय होते सगळं माहिती बऱ्यापैकी.
बऱ्यापैकी माहिती आहे.
आता बघा बरं का, मला तुमचा
पण त्याला मी अजून पतोर आठ आठ दिवसाच्या अंतरानंच औषध सोडतो. लोक म्हणते ते एक दिवसाआड, दोन दिवसाआड, तीन दिवसाआड औषध सोडावं लागतं. मी आणखीही कधी सोडलं नाही. कमीत कमी पाच ते सात दिवसाच्या अंतराने मी औषध सोडतोय.
नाही सोडे ना तुमच्या पद्धतीने. बघा मला काय पाहिजे की तुम्ही तुमच्या पद्धतीने करीत असताना प्लॉट उचलत नव्हता आणि तुमच्या पद्धतीत फक्त वापरा बायोऑर्गॅनिक ऍड केले.
बरोबर आहे. ऍड केलं.
भगत सर आले तुम्हाला असा शब्द वापरला का? आज मार्केटमध्ये काय चाललंय त्यामुळे एक मुद्दाम शब्द वेगळा बोलतोय. आमचं वापरलं ना, बघा बरं का, चांगली स्टाईल बिली भारी, आमचं वापरलं ना मार्केटचं काय वापरायचं नाही, असं वापरला का शब्द त्यांनी?
हम्म. हम्म. बरं. हम्म. नाही नाही, बरोबर आहे की ते. नाही नाही नाही, तसं काय सांगितलं नाही ते.
त्यांनी काय सांगितलं, साहेब तुमच्या पद्धतीत आपलं मार्गदर्शन हे ऍड करा.
नाही. ऍड करा.
म्हणजे आपलं मार्गदर्शन काय म्हणतंय, ही वापरा बायोऑर्गॅनिक एक थोडक्यात शाळा अशी भरवली आज की मार्केटमधलं तुम्ही काही आणून टाका, फक्त वापरा बायोऑर्गॅनिक ऍड केलं की तुमचं पीक एकदम सुदृढ पद्धतीने, एकदम सशक्त पद्धतीने वाढ होती आणि अन्नद्रव्याने तृप्त होते.
येतं येतं येत. हो.
हे आज पाल्याकडे जर बघितलं तर पीक ही भुक्याजलेलं आहे, कुठल्या तरी पिका म्हणजे अन्नद्रव्याची डिफिशियन्सी.
हम्म.
तुम्ही आता द्राक्ष बागायतदार आहेत, मला सांगा जेव्हा आज डिफिशियन्सी कुठली पाल्यावर जाणवती तुम्हाला?
नाही नाही, कुठलीच जाणवत नाही.
डिफिशियन्सी शब्द बारीक नाही, डिफिशियन्सीवर चांगलं दुकान चालतं.
चालतं चालतं चालतं.
मला कुठल्या दुकानदाराला खूप वेळ नाही बोलायचं, पण दुकान चालतं, हे आलं ते ते आलं ते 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 कंटेन ते करत ते कंटेन, बरोबर आहे का नाही?
चालतं हे मारण ते मारण. हा.
दुकान चालतं. मग मला काय म्हणायचंय, दुकानं चालत्यात चालवावं लागते ना आपल्याला, त्याच्याशी आपल्याला बोलायचं नाही. पण तुम्ही ह्या सगळ्या गोष्टीचा जो आज अनुभव घेतलेला आहे, गाडा गाडा म्हणावा लागेल आता, तर हा गाड्या अनुभवातनं अगदी पेड्यासारखा एक अनुभव तुम्ही आपल्या शेतकरी मित्रांना रिझल्टला घेऊन केळी क्षेत्रातले जुने असू द्या, नवीन असू द्या, कुणी पण असू द्या, ही वापरा बायोऑर्गॅनिक शेतकरी हिताचा आहे का शेतकरी तोट्याचा आहे का, हे जर कंटिन्यू केलं तर काय काय होईल, तुम्हाला काय काय वाटतंय मोकळ्या मनाने थोडं सांगा.
बरोबर. हम्म. तुमच्या मार्गदर्शनाखाली जर वापरा बायो ऑर्गॅनिक वापरलं तर एकदम हिताचं आहे आणि त्याच्यात फायदाच होणार शेतकऱ्याचा, तोटा होत नाही.
हम्म. हम्म. महाग आहे ना पण लई.
मग असू द्या ना महाग, पण आपलं फायदा होतोय ना. आणि जेवढं पाहिजे तेवढं ते उचललं जातंय, आपटेक केलं जातंय आणि वाढ झपाट्याने होते ना.
हम्म. हम्म. मला काय म्हणायचं बघा बरं का, अजून बी ह्याच्यावर बोलायचं म्हणलं तर की तुम्ही आज मार्केटमधनं काय काय आणून टाकताय ऐका, कुठलं स्वस्त आहे हो काय नेमकं?
हम्म. हम्म. कुठलं स्वस्त नाही.
बरं काय स्वस्त करू शकतो तुम्ही आणि मी, थोडक्यात आपले दोघांच घेऊ, बाकी सगळं सोडून देऊ, आपण दोघांनी ठरवलं काय करू शकतो.
आपण काय स्वस्त, आपण काय स्वस्त काहीच नाही. आणल्याशिवाय तर भाग नाही आपल्याला. स्वस्त असू द्या नाही तर महाग असू द्या.
सगळ्यात सगळ्यात महत्वाचा विषय असा आहे बघा सर, आता तुम्ही हा मोडून टाकला असता प्लॉट, मोडला नाही वापरा बायोऑर्गॅनिकमुळे वाचलाय, चांगला आला, आनंदाची गोष्ट आहे.
हम्म.
आणि इथनं पुढे वापरा बायोऑर्गॅनिक सगळे वापरणारे शेतकरी खूप आनंदात असणार आहेत, त्यांच्या बँक बॅस बँक बॅलन्सला पैसे बॅलन्समध्ये असतील जे जे वापरा बायोऑर्गॅनिककडे वळतील त्यांचे बँक बॅलन्सच असणार आहे त्याचं कारण असं आज बघा सहज असं जर कुठल्या शेतकऱ्याबरोबर चर्चा जर केली तर प्रत्येक शेतकरी म्हणतो आम्ही दुकानात उधार आणतोय आणि प्रत्येक दुकानदार पण म्हणतो सहजासहजी आता आम्ही बसतो बरेच दुकानदारांवर साहेब लय उधारी बरं का आता विषय असा आहे त्या दुकानदाराला पण उधार का द्यावं लागतं आणि शेतकऱ्याला पण उधार का आणावं लागतं कारण आता एकदम असं थोडं स्पष्टच करतो कारण काय होतंय विषय असा झालाय की शेतकऱ्याला उधार का घ्यावं लागतं तर त्याच्याकडं अकाउंटला शिल्लक नसतात आणि तो इतकाही रिस्क घेतो की तो निसर्गावरती विश्वास ठेवून स्वतःच्या कष्टावरती विश्वास ठेवून हिथं कष्ट करतो तो आणि त्याला वाटतं की ह्याच्यातनं निघलेलं मी दुकानदाराला काय देणार माझ्या पोटाला काय राहील ह्या हिशोबाने ती शेती करत असतो पण ज्या ठिकाणी पीक अपेक्षित उत्पादन देत नाही ह्याच्या कष्टाला फळ मिळत नाही शेतकऱ्याच्या त्यावेळेस दुकानदाराची उधारी जात नाही हिथं पिकत नाही पोटाची बी पंचायत तिकडे देता येत नाही आणि त्या दुकानदाराला निम अर्ध देता देता चार जणांकडून उचकलेलं त्यांचं बी जात नाही नातेवाईक मित्रमंडळी सगळे ह्याच्यात घेतलेले असतात ऐका आणि तो कष्ट करणारा लाभात ठरतो कोण लाभात ठरतो
बरोबर आहे. हम्म. नाही बरोबर नाही नाही आहे. हम्म. मस्त विश्वास. राहील बरोबर बरोबर हम्म, हम्म. नाही मिळत. नाही जात सगळंच होतं लॉस मध्ये जातो कर्ज बाजार हम्म, हम्म. हम्म, हम्म. बरोबर आहे कष्ट करणारा शेतकरी लबाड ठरून कर्ज बाजारी होता
आणि त्याच शेतकऱ्याला आपल्याला ह्या वापरा बायोऑर्गॅनिकच्या माध्यमातून न्याय द्यायचा आहे की मित्रांनो ही टेक्नॉलॉजी इतकी खूप छान युनिक बनलेली आहे की तुम्ही ह्या टेक्नॉलॉजीकडे वळले ना तर भविष्यात ही टेक्नॉलॉजी जे जे शेतकरी कंटिन्यू करणार आहेत मला नाही वाटत दुकानदाराकडे तुम्हाला उधारी मागा म्हणावं जावं लागेल साहेब माझी एक सहा महिन्यासाठी दोन महिन्यासाठी उधार तुम्ही देता का हो? तुम्ही काय म्हणणार आहेत दुकानदाराला दुकानदार साहेब तुमच्याकडे पैसे नसले ना माल भराय मी देतो दोन तीन पाच लाख का तर तुमच्या अकाउंटला पडू नये तुमच्याकडेच पडून नसलं तुम्ही समोरच्याला म्हणताय ना आणि आज आपण मित्रमंडळी सुद्धा काय म्हणतो ते दिले तारांबळ चालली ते दिले आज चालले मी म्हणतो तारांबळ चालली तुम्ही पाच पन्नास हजार लाख एकर दिला तारांबळ असल्यावर देतान आपण दानसुर आहेत सगळी अगदी एखादा जर काय गोष्टी वाढलं इमोशनल स्टोरी सांगितली की माणूस म्हणतो ह्याच्यापासून काय अप्रूव्ह आहे काढता येईल देत पण मला एक सांगायचंय तुम्ही एक टाइम पैसे एकामेकाला देऊ नका.
नाही बरोबर आहे. बरोबर बरोबर आहे. घेऊन.